हे बघ हे बघ इथं घर दिसलं चल इथं सर्वे करू नमस्कार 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 आम्ही सरकारकडून सर्वे करायला आलो आहे टोटल तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत दहा बरं तुम्हाला पप्पा किती आहेत बरं ते जाऊ हो द्या तुम्हाला किती मम्मी आहेत ओ मार कशाला जेवढा प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्या की तुम्हाला मुलं किती आहेत असं नीट सर की दोन मुलं आहेत बर तुमचं लग्न झालंय का लग्न झालंय म्हणून तर दोन मुलं ना बर ते जाऊ लेकरांचे किती बाप आहेत मीच बाप आहे तुमचं नाव काय अजय बर ठीक आहे तुमच्या लेकराच्या बापाचं नाव काय अरे माकडा तुला सर्वे कराय कोण पाठवलंय लय मारताय बाबा